अनुसूचित जातीच्या मुलीवर अत्याचार करणाऱ्या आरोपीला अटक करण्याची मागणी करत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे रायगड जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांच्या उपस्थितीत आणि पनवेल महानगर जिल्हा क्षेत्राचे अध्यक्ष प्रभाकर कांबळे यांच्या नेतृत्वाखाली आमरण उपोषण सुरू आहे. या उपोषणाला आमदार प्रशांत ठाकूर यांनी रविवारी भेट देत पाठिंबा दिला. तसेच मुलीवर अत्याचार करणाऱ्या सर्व आरोपींवर पोलिसांनी लवकरात लवकर कारवाई केली नाही तर यापेक्षा तीव्र आंदोलन आपल्याला करावे लागेल, यासाठी आम्ही सर्व सोबत असू अशी ग्वाही दिली. आरोपी शुभम पवार यांनी अनुसूचित जातीच्या मुलीला लग्नाचे आमिष दाखवून तिच्यावर वारंवार गैरफायदा घेत युवतीची फसवणूक केली होती. यासाठी त्याला वडील कृष्णा पवार आणि आई अर्चना पवार यांनी मदत केली. या प्रकरणी आरोपींना अटक करण्यात आली नाही. याच्या निषेधार्थ तसेच तरुणीला न्याय मिळवून देत आरोपींना लवकरात लवकर अटक करावी या संदर्भात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पनवेल महानगर जिल्हा क्षेत्राचे अध्यक्ष प्रभाकर कांबळे यांच्या नेतृत्वाखाली पनवेल तालुका पोलीस ठाण्यासमोर आमरण उपोषण सुरू आहे. या उपोषणात सुरेंद्र मधुकर सोलटे, दिनेश शांताराम जाधव, आरपीआयचे पनवेल महानगर प्रमुख सरचिटणीस मिलिंद कांबळे, भाजप जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, नलिनी भाटकर, शारदा शिरोळे, रेखा भोसले, भारती कांबळे, पवार मॅडम, देवानंद पवार, राज सदावर्ते, मंगला पवार, प्रकाश कांबळे, दिलीप पाटील उपस्थित होते.